Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
इंजिनियर कुमारी दामिनी ताई ढगे यांच्याकडून भोकर शहरातील स्वर्गीय यल्लप्पा देवकर यांच्या कुटुंबियांना एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत. भोकर शहरातील वडरगल्ली येथील रहिवासी रोज मजूरदार स्वर्गीय यल्लप्पा देवकर यांचे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वडरगल्ली येथील त्यांच्या राहत्या घरासमोर रस्ता नसल्याने दगडावर पडून मृत्यू झाला असल्याची घटना घडली. या घटनेची माहिती भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना दिली असता अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भोकर विधानसभेच्या युवा नेत्या तथा अखिल भारतीय किसान काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष इंजिनियर कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांनी भोकर शहरातील वडरगल्ली येथील स्वर्गीय यल्लप्पा देवकर यांच्या घरी सांत्वन भेट देत एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत दिली. इंजिनियर कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांनी देवकर पुरीत कुटुंबियास एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत केल्याबद्दल भोकर शहरातील वडरगल्ली येथील नागरिकांनी कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानले. यावेळी गोविंद पाटील ढगे चितगिरीकर, बालाजी पाटील नागेलीकर, आनंद पाटील मगरे, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस निळकंठ वर्षेवार, पांडुरंग वर्षेवार, माधव पाटील बोरगावकर, विजय राठोड धावडीकर, प्रल्हाद सुंकळेकर, वैभव व्यवहारे, गजानन गाडेकर, विनायक गायकवाड, सुभाष तेले, शहर उपाध्यक्ष अब्दुल मुखीद, काँग्रेस महिला शहर अध्यक्ष सुरेखाताई माळी, काँग्रेस महिला सचिव शकुंतलाताई कदम, उपाध्यक्ष अनिताताई साबळे, बालाजी मेटवार, निळकंठ वरसेवाड, पांडुरंग वरसेवाड, शहर प्रमुख शिवसेना शेख अशफाक इनामदार, गणेश रापणवाड, साई मस्के, राहुल शेळके, पत्रकार उत्तम कसबे, चंद्रे राजेश चंद्रे, रमेश गंगासागरे यांच्यासह भोकर शहरातील नागरिक उपस्थित होते. भोकरहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मी निळकंठ वरसेवार, जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष. आज इंजिनियर कुमारी दामिनीताई ढगे नंदीनगर इथे यल्लप्पा देवकर यांचा अकाली मृत्यू झाल्यामुळे त्यांनी इथं एक आर्थिक त्यांच्या कुटुंबाला देण्यासाठी आलेले आहेत. परंतु तुम्ही इथं बघत आहात या गल्लीची रस्त्याची व्यवस्था, ज्या आदर्श नेते गेल्या पन्नास वर्षापासून इथं राजकारण करतात त्यांनी आजपर्यंत कोण्याही जनतेला एक रुपयाचं सहकार्य केलेलं नाहीत. पण आज कशाची बी आशा ना कशाची इच्छा नसताना देखील या दामिनीताई ढगे यांनी गरिबांचा सुखदुःखात जाऊन त्यांची प्रत्येक विधानसभेमध्ये ते फिरत आहेत. गेल्या तीन महिन्यापासून शालेय वाटप वया असतील या कुठं कोणी आर्थिक कोणी दुःखद घटना घडली असेल त्यांना एकावन्न हजारची मदत देतात. आज त्या त्यातलाच आज एक या यल्लप्पा देवकरची तर एकावन्न हजार दिलेले आहेत. त्या मागं आठ दिवसाखाली नंदीनगरमध्ये बी त्या शेषराव मक मटकलवाड त्यांना सुद्धा दिलेले आहेत. असे विधानसभेमध्ये त्यांनी फिरत आहेत. मला हे हे सांगायचं आहे की बा एक जे घटना घडतात या घटनेमध्ये ज्यांनी पन्नास वर्ष राजकारण केले त्यांनी कधी एक रुपया देऊन या लोकांना सहकार्य केलेत का, हे मला त्या नेत्याला, आदर्श नेत्याला विचारायचं आहे. एवढं बोलतो, थांबतो.
दामिनीताई ढगे यांनी जे या कुटुंबांना पन्नास हजार रुपये, एकावन्न हजार जे निधी दिले, एकावन्न हजार नाही, त्यांच्यासाठी अमृत आहे. कारण का गरीब परिस्थिती आहे, त्यांच्या घरी तीन मुली आहेत, एक मुलगा आहे, उदरनिर्वाहासाठी बाहेरगावी गेलेले. त्या माणसाचे चोवीस तास पत्नी येऊन इथं मयत पडलेली होती, मात्र कोण्याही नेत्याने येऊन इथं बघितले नाही. असं मदत काय या रस्त्यामुळं हजार वेळेस त्यांना मदत मागितली, मात्र कधी रस्ता केलेला नाही त्यांनी. मोठे मोठ्या लीडरांच्या घरापुढे मोठे मोठे रोड केले, मात्र गोरगरिबांच्या रस्त्याची बघा अवस्था. या रस्त्याला कुठं जाय ना एवढी वाईट व्यवस्था. आणि इकडे सांगतात आम्ही दोनदाचे मुख्यमंत्री, आम्ही गृहमंत्री. हे गृहमंत्री नाही ना मुख्यमंत्री नाही, हे माणसाचे जीव घेणारा मुख्यमंत्री आहे. आणि इथला नगराध्यक्ष जे आहे हे सगळ्या भोकरचा सत्यानाश करून अजून फिराले आणि तेच सत्यानाश ते साहेबाला भोवणार आहे. आणि दामिनीताई ढग्यांना आमचं एवढंच विनंती आहे, तुम्ही तर येणाऱ्या विधानसभेला तर निवडून जाणार आहे, तर काळ्या दगडावर रेग आहे. कारण का वडार समाज म्हणजे हे वानर सेना आहे. हे राम प्रभू रामचंद्र संघ आम्ही खांद्याला खांदा राहून चालणारा हा समाज आम्ही वडार समाज आहे. आमच्यानं गद्दारी होत नाही ताई, आम्ही तुमच्या पाठीमागं. आमची एवढंच विनंती आहे, तुम्ही उद्या आमदार झाल्याच्या नंतर गोर गरिबाचे आधी रस्ते, नाली, हे जे परिस्थिती, लाईट एवढं करा. बाकी काही लागत गोरगरिबाला पैसे लागत नाही, ज्वारी लागत नाही, काय नाही. त्यांना तीनच आयटम, एक लाईट, पाणी आणि एक रस्ते, एवढं दिलं तरी बस झालंय आम्हाला. मात्र या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला काय दिले नाही. खोटे नाटके करून त्यांच्या गाड्या आणि त्यांच्या मग ते वाहन हे त्याच्यामध्येच परेशान होतं आणि गोरगरीब इथं मरून चालले. इकडे कोणी बघायला तयार नाहीत, एवढी वाईट व्यवस्था आहे, कोणी विचारलं सुद्धा नाहीत. आणि इकडे म्हणतात मी माजी मुख्यमंत्री, माझे मुख्यमंत्र्याचे वाशे फिरलेले आहेत आणि त्यांचा सत्यानाश होणार आहे, हे शंभर टक्के सत्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.